नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. एकनाथ खडसे, girishmahajan यांनी एकत्र यावं, मंत्री gulabraopatil यांची इच्छा. देशात जाती जनगणना करण्यात यावी, छगन भुजबळांची मोठी मागणी. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare उद्या ahemadnagar जिल्ह्याच्या दौऱ्यावर. शरद पवारांकडून vidhansabha निवडणुकीची पेरणी, तीन दिवसात घेणार अकरा शेतकरी मेळावे. जनसामान्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेविरुद्ध तिकीट देता कामा नये, हा धडा घेणं गरजेचं आहे. सांगलीच्या जागेवरून prithvirajchavan आंचा उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्ष टोला. विधानसभेसाठी मोदी शहांचा प्लॅन, महाराष्ट्रात प्रभारी सहप्रभारीपदी केंद्रातील दोन खासदार मंत्र्यांची नियुक्ती. विजयी घोषित करूनही अमोल कीर्तीकर हसले कसे? ठाकरे गटाने एकोणीस ते तेवीसव्या फेरीचं मांडलं गणित, सहाशे पन्नास मतांचा सांगितला फरक. नवनीत राणांना पाडण्यासाठी बच्चू कडूंना मातोश्रीतून रसद, रवी राणा यांचा गंभीर आरोप. आज मुंबई ठाण्यात कोसळधार, कोकणासह मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.